सर, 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 इथे सर, सर, सेंटर, सेंटर.
आज केतकीपाडा आणि दहिसर ते मालाड गोरेगाव पर्यंत वन विभागाच्या जागेवरील असलेल्या माझ्या मुंबईकर झोपडपट्टीवासियांच्या घराचा आणि दुकानाचा प्रश्न प्रलंबित आहे. टांगती तलवार त्यांच्यावर दुकान आणि घर तोडण्याच्या कारवाईची प्रशासनाची सर्वोच्च न्यायालयाच्या, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जी प्रस्तावित आहे, त्या विरोधामध्ये आणि मुंबईकरांची वनविभागातील असलेल्या झोपड्यांच्या संरक्षणाची भूमिका घेण्यासाठी सन्माननीय गोपाळ शेट्टीजी यांनी लढा उभारला. सन्माननीय प्रवीण दरेकर, संजय उपाध्याय, महायुतीचे सर्व आमदार यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये वन जागेवरील झोपड्यांच्या संरक्षणाचं किंवा त्यांच्या तोडण्याच्या कारवाईचं मूळ कारण वन घोषित हाच आहे, तर हे मुंबईकर या जागेवर वन घोषित होण्याआधीच काही लोक राहत आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे, डिक्शनरीच्या व्याख्येप्रमाणे इथे वन नाही, म्हणून सदर संपूर्ण भूभाग ज्यावर या झोपडपट्टी आणि मुंबईकर राहत आहेत तो पूर्ण विभाग आणि जागा वन अघोषित, वनघोषितून वगळण्यात प्रवीण दरेकर यांनी प्रस्ताव मांडला. जिल्हा नियोजनमध्ये सर्वानुमते मंजूर झाला आणि मग माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे या पुनर्विकासाच्या बाबतीत हा विषय घेऊन आम्ही सगळे गेलो आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आवश्यक ती जागा वन अघोषित करावी, ज्यामध्ये संपूर्ण 80,000च्या वर वन विभागातील झोपड्यांच्या मुंबईकरांचं पुनर्विकास व्हावा, या पद्धतीच्या प्रस्तावाची भूमिका मंजुरी दिली. त्याला सर्वोच्च न्यायालयात पुढे आणि केंद्रीय मंत्रालयासमोर पुढे बळ मिळवण्यासाठी लोकसहभागाच्या स्वाक्षरी अभियानाचा शुभारंभ हा जनतेचा कार्यक्रम आज या ठिकाणी केला. लढा एक एक टप्प्यात आम्ही जिंकतो. मुंबईकर गरिबांच्या घराची लढाई भाजप लढते, आम्ही ते जिंकू, हा आमचा विश्वास आहे.
सर, अहमदाबादमध्ये जे विमान कोसळलेला होता.